संतोषवाडीत भानामतीचा प्रकार प्रत्येक अमावस्येला रात्रीस खेळ चाले. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. santosvadi तालुका मिरज येथे प्रत्येक अमावस्येला भानामतीचा प्रकार होत असताना दिसून येत आहे. काही दिवसांपासून santosvadi गावच्या बाहेरील ज्या ठिकाणी तीन रस्ते मिळतात त्या ग्रामीण भाषेत तिकाटण असे म्हणतात. अशा ठिकाणी अमावस्येच्या रात्री काही अज्ञात व्यक्तीकडून जादूटोणा केलेल्या काही वस्तू रस्त्यावर टाकलेल्या पाहावयास मिळत आहेत. गुलालाने माखलेला नारळ, लिंबू, केळी, बिबा, कवाळ, काळ्या कापडाने शिवलेली बाहुली व बाहुलीच्या पोटात घुसवलेल्या सुया असे विचित्र प्रकार पाहावयास मिळतात. आज आपला भारत देश 21व्या शतकात वाटचाल करत असताना santosvadi सारख्या ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची कृती करून अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचा प्रकार दिसून येत आहे. हा समाज सुधारायचा केव्हा असा प्रश्न पडल्यावाचून राहत नाही.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.